अवकाळी पावसामुळे शेतकरी सध्या चिंतेत आहे आणि कोकाटे म्हणतात शेतकऱ्यांनी कर्ज घेतल्यानंतर घरात लग्न किंवा साखरपुडे करतात. असा असंवेदनशील जर राज्याचा कृषी मंत्री असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदय, अशा कृषी मंत्र्याची मंत्रिमंडळातून हकलपट्टी करा. चिखल झालाय शेतकऱ्याच्या पिकाचा, त्याच्या बांधावर शेतामध्ये उद्ध्वस्त झालाय शेतकरी, तो मनातून रडतोय, चेहरा त्याचा तणावग्रस्त झालाय आणि शेतकऱ्यांची चेष्टा राज्याचा जर कृषी मंत्री करत असेल तर असा कृषी मंत्री maharashtra ला नकोय जो शेतकऱ्यांची वारंवार जखम कुरतडण्याचं काम करेल. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं खरं तर मी माणिकराव कोकाटे यांचा जाहीर निषेध करतो. त्यांना शेतकऱ्यांचं देणं घेणं नाही. अहो, जे माणिकराव कोकाटे म्हणतात की शेतकरी फक्त कर्ज घेतो, 2-5 वर्ष पैसे वापरतो आणि ते पैसे नंतर लग्नात किंवा त्यांच्या घरातल्या कार्यक्रमात वापरतो. अहो, जो राज्याचा कृषी मंत्री गोरगरिबांची घरं ढापतो, गोरगरिबांची घरं लाटून 30-30 वर्ष त्या घरावर ताबा मारून बसतो, त्या कृषी मंत्र्याला शेतकऱ्यांची काळजी नाही. म्हणून अशा कृषी मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. असंवेदनशील बेजबाबदार वक्तव्य ह्या कोकाटेंचे शिंदेंनी वेळीच आवरावं, अन्यथा हकालपट्टी करावी अशीच या माध्यमातून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मागणी करतो आणि माणिकराव कोकाटेंच्या वक्तव्यांचा जाहीर निषेध करतो.